महाराष्ट्राचे लाडके महानायक म्हणून प्रसिद्ध असणारे अभिनेते अशोक सराफ आजवर आपल्या निखळ अभिनयानं प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. अशोक सराफ यांचा अभिनयाचा मानाचा पद्मश्री पुरस्कार देऊन नुकताच सन्मान करण्यात आला. अशोक सराफ यांच्या प्रत्येक चाहत्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. काल दिल्ली येथे हा पुरस्कार सोहळा पार पडला असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हातून अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. अशोक सराफ यांच्या या सन्मानानंतर चाहत्यांसह सिनेसृष्टीमधून सुद्धा अशोक सराफ यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. अनेक कलाकारांनी हा अभिमानाचा क्षण शेअर करत अशोक सराफ यांना शुभेच्छा दिल्यात. पद्मश्री पुरस्कार मिळाल्यानंतर अशोक सराफ यांनी देखील स्वतःच्या भावना व्यक्त केल्यात. अशोक सराफ म्हणाले, पद्मश्री हा सन्मान माझ्या जीवनातील एक विशेष क्षण आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. माझ्या कुटुंबियांचे, सहकलाकारांचे आणि प्रेक्षकांचेही आभार. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालं नसतं. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम असंच राहू द्या. अनेक मराठी, हिंदी चित्रपट, विविध धाटणीची नाटक, मराठी हिंदी मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची वेगळी छाप पाडणारे अशोक सराफ प्रेक्षकांचे लाडके अशोक मामा झाले आणि प्रेक्षकांच्या या लाडक्या अशोक मामांनी अनेक वर्ष प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं. अशोक मामांच्या मनोरंजनाची सुसाट गाडी आजही अविरत सुरू आहे. पुन्हा एकदा पद्मश्री अशोक लक्ष्मण सराफ यांना इट्स मज्जाकडून बहुमानासाठी खूप खूप शुभेच्छा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.